आहे. ही योजना खात्री घेतात खूप आहे. आता महिलांसाठी संकेत केलेला आहे, त्यांना सगळेजण मनापासून घेतात. या योजना चालू राहण्याची विनंती आहे. बाकी
देवाभाऊ, बहिणी तर आभार मानताय, पण भगिनी सुद्धा तुमचे आभार मानते.
वा वा, thank you, धन्यवाद. मोदीजींनी आता भगिनींना लखपती दिदी बनवायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे हे केवळ कोरं पासबुक राहणार नाही, या पासबुक मध्ये पैसे देखील येत राहतील, ही तुम्हाला गॅरंटी देतो. आणि दुसरं, तुम्ही म्हणालात आम्ही तुम्हाला सक्षम केलं नाही, तुमचा आशीर्वाद मिळाला म्हणून आम्ही इथे बसलो, म्हणून तुम्हाला सक्षम करू शकलो, तुमच्यामुळे तुम्ही सक्षम.
आपण थोडं थोडं थांबूया का? काही विनंती आहे, सगळे बसूया.
ताई, जी तुमची भगिनी, आमची माता, आमची पत्नी आपला संसार.
चला, मी बस मीच बसतो इथे.
आश्वासन दिले आणि ते दोन महिन्यात पूर्ण करून दाखविले. आणि मला सुद्धा चौदा ऑगस्टला दुपारी दोन वाजून सात मिनिटांनी तीन हजार रुपये जमा झाले. आणि तुम्हाला सुद्धा रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आम्हाला असे पैसे दर महिन्याला मिळत लाडक्या बहिणी.
हिंगोलीच्या ताई बोलणार आहेत. हिंगोली, हिंगोली.
आज आपल्याशी संवाद ज्यांनी साधला ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि ज्यांना आपण म्हणजे महिला आदराने आणि आपुलकीनं देवाभाऊ असं म्हणतो. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये ही एक अनोखी योजना त्याची अंमलबजावणी करण्यामध्ये आपलं शासन यशस्वी झाले आणि आपण सर्व महिलांनी या ठिकाणी आपल्या खात्यावर या योजनेचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे तीन हजार रुपये म्हणजे जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे मिळून असे तीन हजार रुपये आपल्या खात्यावर जमा झालेले आहेत. म्हणून आपल्या
छोट्या छोट्या गावांमध्ये जिथे महत्वाचं तीर्थक्षेत्र असतं तिथे कमान असते, आपल्याला माहिती आहे. दुर्दैवाने आपल्या राज्याची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या बाबतीत, विकासाच्या बाबतीत आपण जरा कमी राहिलो. आता मी आमदार झाल्यापासून काही गोष्टी आपण केल्यात आणि तिथे पंधराशे कोटी रुपये आपण आता उपलब्ध. आपल्या महायुती सरकारने लाडकी बहीण योजना जी सुरू केली आहे त्यामुळे प्रचंड प्रतिसाद एकतर माता भगिनींचा आहेच, परंतु त्या दीड हजार रुपयाचं महत्त्व इतकं मोठं आहे. त्याचं कारण असं आहे की पैसे खात्यावरती माता भगिनीच्या येतात आणि ते पैसे त्यांना पाहिजे तसे वापरता येऊ शकतात. त्यांना आर्थिक स्वातंत्र्य मिळाले. आर्थिक स्वातंत्र्य मिळाल्यामुळे एक वेगळी उभारी घेण्याचं बळ देखील मिळतं आणि त्यामुळे ते पैसे जे आहेत ते अमूल्य असे झालेले आहेत. आपण सर्वांचा आनंद बघू शकता आणि मी महायुती सरकारचे मनापासून आभार व्यक्त करतो की एवढी महत्त्वाची प्रभावी योजना त्यांनी सुरू केली.
दादा, आता आज कार्यक्रमाचं काय आयोजन होतं, आज काय कार्यक्रम होता?
आज देवाभाऊंचा कार्यक्रम होता. देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे आभार पूर्ण राज्यभर महिला एकत्रित येऊन मानत होत्या. त्याच पद्धतीने आपण धाराशिवचा कार्यक्रम इथे तेरमध्ये आयोजित केला होता आणि कार्यक्रम जो तो सर्व भगिनींनी इथे बघितला, त्याच्यामध्ये ते पार्टिसिपेट होणार होते.
बहिणींच्या काय भावना होत्या आज ज्या उपस्थित झाल्या होत्या बहिणी, त्यांच्या काय भावना होत्या?
हा, तुम्ही त्यांना विचारलेलं जास्त बरं, पण प्रचंड आनंद, एक भावना की आपल्या पाठीशी कुणीतरी महत्त्वाचा व्यक्ती उभा आहे, आपलं सरकार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे, ही भावनाच वेगळी आहे. मी जास्त न सांगता मला वाटतं या माता भगिनींच्याच जे काही प्रतिक्रिया आहेत त्या आपण टिपल्या तर जास्त योग्य राहील.
दादा, ह्या योजनेविषयी बहिणींना तुम्ही काय आश्वासन देतो?
नाही, मी त्यांना हे सांगतोय की भारतीय जनता पार्टीने ही योजना जी आहे ती इतर राज्यांमध्ये अतिशय यशस्वी राबवलेली आहे आणि ती चालूच आहे. त्याच पद्धतीने आपल्या महाराष्ट्रात देखील ही योजना पूर्ण ताकदीने महायुती सरकार राबवणार आहे. केंद्रात आपलं सरकार आहे, आपल्या विचाराचं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे आणि येणारं सरकार देखील आपलंच असणार आहे. त्यामुळे हे जे काही योजनेच्या माध्यमातून पैसे लागतात ते पैसे मिळायला बिलकुल अडचण येणार नाही, कारण केंद्र सरकार आपल्या पाठीशी आहे आणि त्याच्या पुढे जाऊन ही दीड हजाराची रक्कम जी आहे ती वाढवण्याच्या बाबतीत आपले आदरणीय मुख्यमंत्री बोललेले आहेत आणि आम्ही देखील पुढच्या काळात त्या अनुषंगाने पाठपुरावा करू.
विरोधक बोलतात की दोन महिने चालू राहील, पुढे काय?
हे साधा माझा प्रश्न आहे की जे विरोधक आहेत आणि विरोधकाचे समर्थक आहेत त्यांच्या घरी उद्या जाऊन आपण विचारा त्यांच्या घरच्यांना की त्यांनी फॉर्म भरला का नाही, आणि उत्तर जर हो असेल तर त्या उत्तरामध्येच तुमच्या प्रश्नाचं उत्तर आलं.
विरोधकांनाही कल्पना आहे की योजना यशस्वी आहे. विरोधकांना माहिती आहे की मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीने अनेक वर्षांपासून ही योजना खूप चांगल्या पद्धतीने राबवलेली आहे आणि माता भगिनींना याच्या माध्यमातून प्रचंड आर्थिक स्वातंत्र्य मिळणार आहे, बळ मिळणार आहे आणि त्यामुळे विरोधक जे आहेत ते घाबरून गेलेत आणि खोटं नाटं बोलायचा प्रयत्न करतायत. परंतु माझ्या बहिणी ज्या आहेत त्या खूप हुशार आहेत, त्यांना सगळं समजतं आणि योग्य वेळेस योग्य ते करून दाखवतील.
कार्यक्रम अतिशय चांगला पा पद्धतीने पार पडला, पण त्याही लांब लांबून बायका आल्या होत्या. सगळ्याजणी तीन हजार रुपये खात्यावर पडल्यामुळे खूप खुश आहेत. काल मी देवकुरळीमध्ये गेले होते, तिथं बायकांचा पहिल्यांदा सत्कार केला खाते पडल्यावर, इतक्या खुश होत्या त्या. आणि मी म्हटलं काय घेणार आहे तुम्ही या पैशामधनं, तर त्या म्हणाल्या आम्ही साडी घेणार आहोत. सगळ्याजणी म्हणाल्या आम्ही साडी घेणार आहोत. साडी घेणार का काय घेणार हा विषय नाही आहे, पण स्वतःच्या निर्णय घेऊन पैसे पडले म्हणून स्वतः त्या ठरवत आहेत. मला जरी साडी घ्यायची असेल तरी मला दादांना विचारावं लागतं की साडी घेऊ का, पैसे द्या. आपला स्वतःचा पगार आल्यानंतर बायका स्वतः निर्णय घ्यायला लागल्यात. रुपाली शेंडगे तुगावच्या, तिने तिचे तीन हजार रुपये विड्रॉ करून पायाचे पैंजण घेतले पायातल्याचे, आणि ती नवऱ्याला म्हणाली की जो माझा भाऊ लांब लांबचा माझा संबंध नाही त्यांनी मला तीन हजार दिले आणि मी पैंजण घेतले, तुमच्याबरोबर बारा वर्ष घातले काढले, तुम्ही मला काय घेणार. तर तिच्या नवऱ्याने तिला तीनच्या जागी तीन हजार तीस हजार म्हणून सोन्याचे तिने कानातले घेतले. हा जो आत्मविश्वास बायकांमध्ये वाढला आहे. आत्तापर्यंत बायका काम खूप करत होत्या, पण घरात काम करणाऱ्याला पगार नव्हता. एक दिवस जर पुरुषांना बायकांचं काम करावं लागलं तर दुसऱ्या दिवशी ते म्हणतील की सकाळी चहापासनं झाडलोट, स्वयंपाक, कपडे धुणं, वाळत घालणं, परत ते घरात आणणं, रात्रीचा स्वयंपाक, दुधं तापवणं हे शक्य नाही मुलांचं वाढ करणं. पण ह्या सगळ्या कामाला पगार नव्हता आणि कुठेतरी बायकांना वाटायचं की आपण काहीच करत नाही, आपले नवरे पैसे कमवून आणतात, म्हणजे ते काहीतरी म्हणजे एक दुय्यम भावना, एक हीन भावना त्यांच्यामध्ये होती. मला वाटतं पंधराशे रुपये ही छोटी अमाऊंट का असेना ते, पण त्या बायकांसाठी खूप मोठी आहे. अठरा हजार रुपये वर्षाला आणि पाच वर्षामध्ये नव्वद हजार रुपये एकनाथ शिंदे साहेब बायकांच्या खात्यावर टाकणार आहेत. ही गोष्ट खूप मोठी आहे. विरोधक म्हणत होते की हे दोन महिन्यापुरतंच निधी असणार आहे हा, आणि येणारच नाही, एवढे पैसेच नाही आहेत. आज शिंदे साहेबांनी खात्यावर पैसे टाकून दाखवून दिलं की पैसे सरकारकडे आहे, आणि जर परत बायकांना आयुष्यभर जर हा पगार चालू ठेवायचा असेल तर त्यांना परत एकदा महायुतीच्या सरकारला निवडून देणं गरजेचं आहे. तर हा पगार अमर्यादपणे चालू राहील आयुष्यभर त्यांच्या.
अ, ताई, काय वाटतं आपल्याला याबद्दल?
नाही, मी तुम्ही जर आधी पण बघितलं तर मी कुठल्या बॅनरच्या ह्याच्याखाली मी रोज तशी पण गावं करतीये आणि तसं पण आत्ता माझा मंगळागौर कार्यक्रम झाला. परवाला आम्ही घरत गणपती नावाचा पिक्चर दाखवला. सगळ्या बायकांना तीन दिवस तीन शो मोफत केलेले होते. काल तेरमध्ये मंगळागौरचा कार्यक्रम मोठा झाला. आता आमची सगळ्या बायकांची प्रत्येक गटाला एक बस, साठ बायका अशी तुळजापूरचे दहा गट आणि उस्मानाबादचे गट असं मिळून आमच्या एक चोवीस बायका दोन दिवस आम्ही नाशिकला ट्रिप लेतो ज्योतिर्लिंगला. माझं काम अगोदर पण चालू होतं खासदारकीचं तिकीट निघायच्या आधी आणि नंतर पण. मी महायुतीची उमेदवार म्हणून खासदार म्हणून निवडून निवडणुकीला उभे होते आणि अजूनही मी आहेत महायुतीचीच घटक आहे आणि माझं काम चालू आहे. म्हणजे आज हा जो सरकारचा निर्णय झाला याच्यात देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजित पवार साहेब असतील आणि आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्या तिघा पक्षांचा तिघा नेत्यांचे आम्ही बहिणी आभार मानतोय. त्यामुळे हा एकत्रित कार्यक्रम आहे आणि त्या सगळ्या कार्यक्रमात मी इन्व्हॉल्ड आहे. असं पक्षाचं कुठलं काही कार्यक्रमात मी अगोदर पण असं कुठल्याही पक्षात असताना इन्व्हॉल्ड नव्हते किंवा मी पूर्वी राणादादा राष्ट्रवादीत असताना पण मी कुठल्या पार्टीच्या कार्यक्रमांना वगैरे असं खाली स्टेजवर बसून करत होतो, पण माझं माझं गाव काम चालू होतं. आणि लाडकी बहिणीचं योजना एक तारखेला रिलीज झाल्यापासनं तीन तारखेला आम्ही रोज दोन गावं घेऊन महिलांच्या बैठका घेते की फॉर्म भरलेत का नाही आणि एकसुद्धा भाऊ बहीण आपली म्हणजे बाई वंचित महिला वंचित राहू नये. मोठ्या मोठ्या गावांमध्ये तेरसारख्या बेंबळीसारख्या प्रत्येक वॉर्डात मीटिंग घेतलेली आहे. हे याच्यासाठी की फॉर्म भरले जावे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की पूर्ण उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यात तुळजापूर उस्मानाबाद ह्या तुळजापूर तालुक्यात एक नंबरला आहे आणि धाराशिव तालुका दोन नंबरला फॉर्म पैसे पडण्यात, फॉर्म भरून घेण्यात. हे आम्ही कार्यकर्त्यांची पण मी मीटिंग लावली सगळ्या बूथ प्रमुखांची आणि फॉर्म भरून घ्यायला लावले. हा काम चालू आहे, फक्त त्याला कुठला असा हे नाही आहे, तसं काही नाही आहे.